नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने स्थिर राहावं, अखंड राहावं आणि त्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवाही करत असतो. आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचण येऊ नये त्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा या करत असतो. तर लक्ष्मी श्रीहरी विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर कलशामध्ये हळदीचे पाणी भरून ठेवावे आणि त्यानंतर मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे आवाहन करावे. काही काळ पाणी तसेच ठेवावे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. तर यामुळे देवी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते आणि धन धान्य कमी पडू देत नाही कधीच. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार किंवा शुक्रवारी दर महिन्याची पौर्णिमा तर या तिथींना अवश्य करावी. त्यासोबतच रात्री दहीभात शक्यतो खाऊ नये. लक्ष्मीची अवकृपा त्या व्यक्तीवर होते. व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसायात विक्रीत वाढ होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या 3.5 पीठांची यात्रा करून खणा नारळाने देवीची ओटी भरावी, अभिषेक करावा. यामुळे धनप्राप्तीमध्ये वाढ होते. धंद्यात भरभराट होते. नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा विहीर या ठिकाणी जाऊन एखादा फळ आणि पैसे, नारळ अर्पण करावे. यामुळे कामामध्ये यश येते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवघरामध्ये लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोज सकाळी वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. यामुळे पैशांचे मार्ग खुले होऊन कर्जमुक्ती होते. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडूनच त्यानंतरच वापरायला हवी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, निळा, लाल रंग अजिबात असू नये. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरामध्ये देवापुढे ठेवूनच ती वापरायला हवी. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि त्यांची रोज पूजा करावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास त्यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवे लागणीला दिवे लागण्याच्या वेळेला कमलगट्ट्यांच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र यांचे प्रत्येकी एक माळ जप करावा. एक महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेलं अन्न आणि दूध झाकून ठेवावं. गुरुवारी तुळशीला थोडं दूध घालावं. यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्यास राहते. घरात किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर काढून निघावं. मंदिरात लाल फूल वाहून समोर असलेल्या गरजवंत व्यक्तींना पैसे देऊन आपल्या कामासाठी जावं. नक्कीच यश मिळेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टकम मंत्र मंगळवार आणि शुक्रवार आणि सोबतच विष्णूंची उपासना करावी. म्हणजे रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम देखील वाचावे. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी उदबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरामध्ये आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदतही होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होईल. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केला तर ती आपल्यावर प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळही प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की असे केल्याने आपले पितर म्हणजेच पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारी काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी.
श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही आणि त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करावे, म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्या घरामधून कधीही जाणार नाही, ते अखंड आपल्या घरामध्ये वास करतील. तर हे आहेत अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठीचे काही उपाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.